नमस्कार, Shraddhechi Pahat या चॅनलवर आपलं स्वागत आहे. हिंदू लोकांमध्ये अनेक धार्मिक संप्रदाय आहेत. त्यामध्ये वैष्णव आणि शैव हे दोन आहेत. वैष्णव लोक भगवान शिवाला मानत नाहीत, तर शैव लोक भगवान विष्णूंना मानत नाहीत. खरे पाहता भगवान विष्णू आणि भगवान शिवशंकर हे अभिन्न आहेत हे समजावण्याचा अनेक संत महात्म्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यापैकी संत एकनाथ महाराजांनी सांगितले की हरी आणि हर एका वेलांटीचा भेद. याचा अर्थ दोघांमध्ये भिन्नता नाही. याच विषयात शिवपार्वती आणि विष्णू लक्ष्मी यांच्यातील संवाद प्रसिद्ध आहे. एके दिवशी पार्वती देवी श्री शंकरांना प्रश्न करतात की तुम्ही अखंड ध्यान करता ते कोणाचे? यावर श्री शंकर सांगतात की मी अखंड प्रभू श्री रामचंद्रांचे ध्यान करतो. असेच लक्ष्मी देवी श्री विष्णूंना विचारतात. त्यावेळी श्री विष्णू सांगतात की मी अखंड श्री शंकरांचे ध्यान करतो. प्रभू रामचंद्र म्हणजेच हरी म्हणजेच विष्णू. श्री समर्थ रामदासांनी लोकांमधील दोन्ही देवासंबंधातील भिन्नता म्हणजे भेदाविषयीचा भ्रम दूर करण्यासाठी 10 पदी स्फुट काव्यरचना केली, ती मी आता सांगत आहे. या स्तोत्रात श्री रामदास स्वामी अत्यंत मोजक्या शब्दात श्रीरामाची महती सांगतात. या स्तोत्रातील विबुध शब्दाचा अर्थ विभीषण होय. प्रचित याचा अर्थ प्रचिती. रामनामाच्या जपाने श्री शंकरांना हलाहल विषाच्या प्राशनाने पोळलेल्या अंगाची शांती झाली. तसेच मस्तकी गंगेचा विशाळ प्रवाह धारण करता आला. आपण रामदासांची स्फुट काव्यरचना पाहूया. सुरेंद्र चंद्रशेखरू अखंड ध्यातसे हरू, जनासी सांगतो खुणा श्रीराम राम हे म्हणा. महेश पार्वती प्रती विशेष गुज सांगती, सलाभ होतसे दुणा श्रीराम राम हे म्हणा. विषे बहुत जाळिले विशेष अंग पोळले, प्रचित माझिया मना श्रीराम राम हे म्हणा. विशाळ व्याळ व्यस्तकी नदी खळाळ मस्तकी, ऋषी भविष्य कारणा श्रीराम राम हे म्हणा. विराम दे वीरोत्तमू विशेष हार गुत्तमू, सकाम काळ आकणा श्रीराम राम हे म्हणा. बहुत प्रयत्न पाहिले परंतु सर्व राहिले, विबुध पक्ष रक्षणा श्रीराम राम हे म्हणा.
अपाय होत चुकला उपाय हा भला भला, नसे जयासी तुळणा श्रीराम राम हे म्हणा. बहुत पाहिले खरे परंतु दोन्ही अक्षरे, चुकेल यम यातना श्रीराम राम हे म्हणा. मनी धरुनी साक्षेपे अखंड नाम हे जपे, मनांतरी क्षण क्षणा श्रीराम राम हे म्हणा. देह धरुनी वानरी अखंड दास्य मी करी, विमुक्त राज्य रावणा श्रीराम राम हे म्हणा. या स्तोत्रातून आपणाला असं तात्पर्य काढता येते की निर्गुण निराकार परमात्मा अनेक सगुण साकार रूपात आला म्हणून भेदरहित एकच आहे.